कियारा अडवाणीचा बिकनी लूक वॉर 2 टीझरमध्ये. राम गोपाल वर्माला ट्रोलिंग, सोशल मीडियावर वाद. कियारा अडवाणीची बिकनी लूकने राम गोपाल वर्मा चकित, सोशल मीडियावर उठळपट्टा. वॉर 2 मधील कियारा अडवाणीची बिकनी लूक सध्या चर्चेत आहे. दिग्दर्शक अयान मुखर्जीने दिग्दर्शित केलेला अक्शन आणि थ्रिलर असलेला वॉर 2 या सिनेमाचा टीझर प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. या सिनेमात अभिनेता ऋतिक रोशन आणि जुनियर एनटीआर आमनेसामने आलेले पाहायला मिळाले, तर अभिनेत्री कियारा अडवाणी लीड रोलमध्ये दिसत आहे. हा टीझर 1 मिनिट 34 सेकंदाचा आहे. या टीझरमध्ये कियारा अडवाणी केवळ 2 ते 3 सेकंदासाठी दिसली आहे. मात्र पूर्ण टीझरमध्ये तीच भाव खाऊन गेलीये. या टीझरमध्ये कियारा अडवाणी बिकनी लुकमध्ये पाहायला मिळत आहे. सध्या कियारा अडवाणीची हा बिकनी लूक प्रेक्षकांमध्ये चर्चेचा विषय आहे. दरम्यान कियारा अडवाणीच्या या बिकनी लुकवर बोलताना फिल्ममेकर राम गोपाल वर्माची जीभ घसरलीये. त्याने तिच्याबद्दल एक ट्विट केलं होतं, ज्यामुळे त्यांना सोशल मीडियावर ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. राम गोपाल वर्माने कियारा अडवाणीबद्दल केलेलं ट्विट त्याला डिलीट करावं लागलं आहे. मात्र त्याच्या ट्विटचा स्क्रीनशॉट सोशल मीडियावर व्हायरल झालाय. नेटक्यांनी राम गोपाल वर्माला ट्रोल केले. काही लोकांनी राम गोपाल वर्माला ठरकी असल्याचं म्हटलं आहे. अशा अनेक कमेंट्स राम गोपाल वर्माच्या ट्विटवर आल्या होत्या. मात्र आता त्याने हे ट्विट डिलीट केले. राम गोपाल वर्माने एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर कियारा अडवाणीचा फोटो शेअर करत लिहिले की, जर ऋतिक आणि ज्युनियर एनटीआर यांच्यातील हे युद्ध देश आणि समाजाऐवजी तिची कियारा बॅक कोणाला मिळणार हे ठरवण्यासाठी असेल, तर हा भाग, चित्रपटाचा दुसरा भाग, ब्लॉकबस्टर ठरेल. वॉर 2 स्पाय युनिव्हर्सच्या सिरीजमधील सहावा सिनेमा आहे. हा सिनेमा 2019 मधील वॉरचा सिक्वल आहे. हा सिनेमा 14 ऑगस्ट 2025 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिनेमात जुनियर एनटीआर आणि कियारा यांच्याशिवाय आशुतोष राणा देखील पाहायला मिळणार आहे. इतर महत्त्वाच्या बातम्या. सुनील शेट्टी सबको एक्सपोज कर दूंगा लेकाबाबत निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांना सुनील शेट्टीनं फटकारलं, बॉर्डर 2 बाबत म्हणाला.